सात महिन्यांच्या बालकाचे अपहरण, पुणे रेल्वे स्थानकाच्या परिसरातील घटना. पुणे रेल्वे स्थानकाच्या आवारातून सात महिन्यांच्या बालकाचे अपहरण झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात बालकाच्या वडिलांनी बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दाम्पत्याची सासू येरवडा कारागृहात आहे. त्यांना भेटण्यासाठी लातूरवरून हे दाम्पत्य पुण्याला आले होते. शुक्रवारी रात्री दाम्पत्य पुणे स्थानकाच्या आवारामध्ये झोपले असता त्यांच्या बालकाचे अपहरण केल्याचे त्यांना आढळून आले. जाग आल्यानंतर त्यांनी आजूबाजूला आपल्या बालकाचा शोध घेतल्यानंतर त्यांना ते कुठेच आढळून आले नाही. यानंतर घाबरलेल्या अवस्थेमध्ये बालकाच्या वडिलांनी बंड गार्डन पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि गुन्हा दाखल केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान पवार यांनी घटनास्थळी तातडीने भेट दिली. त्यानंतर तात्काळ परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचे चित्रीकरण तपासासाठी ताब्यात घेण्यात आले. चित्रीकरणात सात महिन्याच्या बालकांना घेऊन जाताना आरोपी मालधक्का चौकापर्यंतच दिसत आहे, त्याच्या पुढे तो दिसत नाही. पोलिसांकडून या प्रकरणात तपास सुरू आहे. स्टेशन परिसरातील फेरीवाले, उपहारगृह चालक आणि वाहन चालक यांच्याकडे तपास सुरू आहे. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.